SANGLI येथे स्पर्धा एकोणीसशे पन्नासचे रौप्यपदक पदक विजेते कैलासवासी मारुती हरी पाटील खुला पुरुष वर्ग भालाफेक स्पर्धा संपन्न. विजेत्या खेळाडूंना रोख पारितोषिक आणि स्मृतिचिन्ह. राष्ट्रीय भालाफेक स्पर्धा एकोणीसशे पन्नासचे रौप्यपदक पदक विजेते कैलासवासी मारुती हरी पाटील यांचे जन्मशताब्दीनिमित्त क्रीडा स्पर्धा जय हिंद व्यायाम मंडळ विश्रामबाग, क्रीडा भरती SANGLI, जिल्हा अमॅच्युअर ॲथलेटिक्स असोसिएशन SANGLI यांच्या संयुक्त विद्यमाने भालाफेक स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. चिंतामणराव व्यापार महाविद्यालय येथे आज ही स्पर्धा पार पडली असून राज्यातून आलेल्या सोळा वर्षे वयोगटावरील वीसपेक्षा जास्त भालाफेक स्पर्धकांनी सहभाग नोंदवला आणि यावेळी विजेत्या खेळाडूंना आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते रोख पारितोषिक आणि स्मृतिचिन्ह देण्यात आले. याची माहिती जय हिंद व्यायाम मंडळाचे सचिव तसेच स्पर्धेचे प्रमुख राजेंद्र पाटील यांनी माहिती दिली. प्रसिद्ध व्याख्याते सचिन कानिटकर यांच्यासह SANGLI जिल्ह्यातील ज्येष्ठ खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून किशोर चंदुरे, महेश जाधव, विठ्ठल जाधव, धनाजी हेगडे, प्राध्यापक doctor Ganesh Sinhasane, N D Bansode, Sahil Patil यांनी काम पाहिले. Bureau report, S B N Marathi, Sangli.